राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची मंगळवेढा तालुका व शहर कार्यकारिणीची महत्त्वपूर्ण बैठक तालुक्याचे ज्येष्ठ नेते राहुल शहा यांच्या निवासस्थानी पार पडली. या बैठकीस ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नियोजन करण्यासाठी पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, शहराध्यक्ष चंद्रशेखर कोंडुभैरी, तालुकाध्यक्ष प्रथमेश पाटील, मतदारसंघ कार्याध्यक्ष संतोष रंदवे तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आगामी निवडणुकांसाठी क्षेत्रनिहाय रणनीती, बूथ पातळीवर संघटन बळकट करणे, नवमतदारांशी संपर्क व जनजागृती, विकास कामांचा आढावा व जनतेच्या अपेक्षा, कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली.
आदरणीय या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सरांच्या आणि राहुलभाई अशा यांच्या अध्यक्षतेखाली आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ग्रामीण भागातील सर्व पदाधिकारी आणि मंगळवेढा शहरातील सर्व पदाधिकारी आम्ही एक पक्षाची बैठक बोलवली. येणारी नगर परिषद असेल, तालुका पंचायत, जिल्हा परिषद असतील आणि येणाऱ्या ग्रामपंचायत असतील, या सर्व निवडणुकीला सामोरं जात असताना कोणते विषय घेऊन आपण सामोरं गेलं पाहिजे आणि पक्षात आलेली मरगळ म्हणता किंवा एक देवाणघेवाण विचाराची व्हावी, या सर्व विचार विनिमय करण्यासाठी आम्ही आज बैठक बोलवली आणि एक अतिशय चांगल्या पद्धतीचं सकारात्मक विचार आणि सर्व लोक उपस्थित राहून अतिशय कमी वेळेमध्ये आम्ही लोकांना निरोप देऊन सुद्धा सर्व लोक उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्व लोकांचं अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही कशा पद्धतीने पुढे जाणार आहोत, कशा पद्धतीने लोकांचं काम करण्यासाठी आंदोलन उभं करावं लागतंय, त्या हिशोबाने आम्ही एक आंदोलन प्रांताधिकारी साहेबांना या आठवड्यापूर्वी दिलेलं आहे. त्याच्यावरती सुद्धा काही गोष्टी झाल्यात का नाही, काही गोष्टी होणार आहेत का नाही, या संदर्भात विचार विनिमय करून पुढची दिशा आणि पुढची वाटचाल करण्यासाठी आज बैठक इथं बोलवली.
कार्यकर्त्यांच्या भावना कशा आहेत?
कार्यकर्त्याच्या भावना अतिशय चांगल्या आहेत आणि जे अपयश आलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी या सर्व गोष्टीला खचून न जाता आमचा कार्यकर्ता आणि पक्षाची पदाधिकारी अतिशय चांगल्या ऊर्जित अवस्थेत आहेत आणि सगळ्यांची काम करण्याची प्रामाणिक इच्छा आहे, म्हणूनच आज ते कमी वेळेमध्ये सुद्धा हजर होऊन पक्षाचं काम करण्यासाठी इच्छुक आहे.
काय वाटतं आजच्या मीटिंग बद्दल?
मीटिंगचा जसं आता अनिल यांनी सांगितलं तसं बेसिक अजेंडा जो होता तो येणाऱ्या पुढच्या काळात जी काही इलेक्शन्स असतील किंवा जे असतील या संदर्भानं आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे पक्षाची संघटना ही योग्य पद्धतीनं बांधली जाणं, हे उद्देश घेऊन आज आपण सर्वांना या ठिकाणी बोलवलं होतं. आणि त्याप्रमाणे अल्पावधीत निरोप घेऊन सर्वजण या ठिकाणी मनापासून उपस्थित राहिले आणि त्यांचे विचार देखील त्यांनी या पटलावर मांडले. आणि त्या दृष्टीने काम करत असताना मग पुढं ज्यावेळी आपण काम करू पक्ष म्हणून तर त्यावेळी संघटना म्हणून काम करत असताना जनतेचे जे काही विषय आहेत हे विषय घेऊन पुढं त्या दृष्टीनं मार्ग काढण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहण्याचं या ठिकाणी ठरलं.
दादा, पुढे रणनीती कशी आहे काय?
रणनीती आज सांगून उपयोग होणार नाही. आज आम्ही विचार विनिमयाची बैठक घेतली आहे आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये अजून राजकीय घडामोडी सुद्धा घडणार आहेत, त्याच्यावरती लक्ष आमचे वरचे वरिष्ठ नेते ठेवून आहेत आणि त्या पद्धतीने आम्हाला खाली आदेश आल्यानंतर आम्ही ते काम करू. पण आम्ही आता सध्या पक्षाचं काम करण्यासाठी आज सुरुवात ऑलरेडी केलेलीच होती. आता या सगळ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आमचे लोक कामाला लागलेले आहेत.